नमस्कार, मी नितिष भारद्वाज. आज महाराष्ट्र कन्या जिजाबाई यांची नोंद मी तुमच्यासाठी वाचतोय आणि ही नोंद लिहिली आहे आतिश सोसे यांनी. हिंदवी स्वराज्य आणि सुराज्याचं एक विशाल स्वप्न पाहणाऱ्या राजमाता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाबाई. जिजाबाईंचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा इथे देशमुख घराण्यात झाला. निजामशाहीतील शूर सरदार लखोजी जाधव यांच्या त्या सुकन्या. लहानपणापासूनच वडिलांची कर्तबगारी, शौर्य आणि धाडसी स्वभाव त्या पाहत होत्या. वडिलांमधील कणखर करारी स्वभावाचे अनेक पैलू त्यांनी आत्मसात केले. लखुजी जाधव हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. मालोजी भोसले हे देखील निजामशहाच्या सेवेत जहागीरदार होते. भोसले हे मूळचे वेरूळचे पाटील. मालोजींच्या शहाजी या मुलाशी जिजाबाईंचा दौलताबादच्या किल्ल्यात मोठ्या थाटात विवाह झाला. याप्रसंगी मुर्तजा निजाम शहा स्वतः या समारंभाला उपस्थित होते. पण लग्नानंतर भोसले जाधव यांच्या संबंधामध्ये वैमनस्य निर्माण झालं. त्यातून एक नवा संघर्ष निर्माण होऊन जिजाबाईंना माहेर पारखं झालं. त्या प्रसंगी त्या शहाजींच्या सोबत ठामपणे उभ्या राहिल्या. जिजाबाई संसारामध्ये रमल्या असल्या तरी देखील त्यांचं लक्ष चौफेर असे. मराठ्यांची पातशाहीशी असलेली निष्ठा आणि पातशाहींकडून मराठ्यांची होणारी पिळवणूक या दोन्ही गोष्टी त्या अत्यंत जवळून पाहत होत्या. त्यामुळं त्यांचं हृदय पिळवटून निघत असे. मराठ्यांच्या शौर्यावर असलेली ही पातशाही जर उधळून लावायची असेल आणि तिथे एक स्वतंत्र हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे याचा त्या बारकाईने अभ्यास करीत असत. जिजाबाईंना एकूण सहा अपत्य झाली, पण त्यापैकी संभाजी आणि शिवाजी ही दोनच मुलं वाचली. पुढे संभाजीलाही अफजल खानाच्या कपटाने मृत्यू आला, तर दुसरीकडे शहाजी राजे हे मोहिते घराण्यातील तुकाबाईंशी विवाहबद्ध होऊन बंगलोरला स्थायिक झाले. पण अशाही प्रसंगामध्ये जिजाबाईंच्या निर्णयक्षम धाडसी स्वभावामध्ये बदल झाला नाही. त्या खंबीर मनाने पुत्र शिवाजीसह पुण्याच्या जहागिरीत राहू लागल्या. त्या ठिकाणी लाल महाल आणि खेड शिवापूर इथे त्यांनी एक वाडा बांधला. त्या म्हणत की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असं म्हणतात. पण अशा कीर्तिमान पुत्राला वाढवताना जी मेहनत मातेला घ्यावी लागते त्याला तोड नाही. जिजाबाईंनी शिवाजी राजे घडवले.
त्यांच्या व्यक्तिमत्वाला नीतिमत्तेची झळाळी ही त्यांच्या मातेच्या म्हणजे जिजाबाईंच्या शिकवणुकीतूनच प्राप्त झाली. जिजाबाई म्हणत, शिवबा, इथे अनंत अत्याचार होत आहेत. गरिबांचा कोणीही वाली उरलेला नाही. जाळपोळ, लुटालूट, अत्याचार करत सुटलेल्यांना जाब विचारण्याची हिंमत कोणात उरली नाही. बाया बापड्यांना सुरक्षित जीवनाची कोणतीही हमी उरलेली नाही. तू त्यांचा रक्षण करता हो, करता, त्राता, उद्धार करता हो. शीलवंत पुरुषाचं मूर्तिमंत उदाहरण शिवबा होईल तेव्हाच माझ्या डोळ्याचं पारणं फिटेल. या प्रदेशातली माणसं साधी भोळी असली तरी जीवाला जीव देणारी आहेत. त्यांना आपलं म्हण शिवबा. आपला बंधू सखा तेच आहेत. त्यांच्या मदतीनंच स्वराज्य स्थापण्याचं स्वप्न उराशी बाळग. आपल्या लोकांना गुलामीच्या जोखडातून मुक्त कर शिवबा. तुझ्यावर भवानी आईची कृपा आहे. माझे आशीर्वाद तुझी पाठराखण करतील. अशा प्रकारे आपल्या पुत्राला उत्तेजित करून त्यांनी पराक्रमाला सिद्ध केलं. युद्धास आवश्यक असलेले सर्व प्रकारचं प्रशिक्षण त्याला दिलं आणि मोठ्या विश्वासाने मराठ्यांचा हा सुपुत्र त्यांनी रयतेला बहाल केला. कर्तबगार मराठ्यांच्या सहकार्याने पुणे जहागीर आणि मावळ प्रांताचा राज्यकारभार जिजाबाई स्वतः पाहू लागल्या. त्यांनी राज्यकारभारात जाणीवपूर्वक लक्ष घालून अनेक न्यायनिवाडे केले. शेतसारा वाढवला आणि पडीक जमीन लागवडीखाली आणली. हे करत असताना शिवाजीकडेही त्यांचं बारीक लक्ष असे. मराठ्यांचं साम्राज्य स्थापन व्हावं आणि त्या साम्राज्याचं नेतृत्व आपला मुलगा शिवाजी याने करावं ही त्यांची मनीषा होती. त्या दृष्टीने त्यांनी बालपणापासूनच शिवाजींना रामायण, महाभारत तसंच ऐतिहासिक कथा सांगून त्यांच्यातील राजकीय धुरंधरपणाला खतपाणी घातलं. त्यांना युद्धकलेत निपुण केलं. याचंच फलित म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा स्वतंत्र राजे म्हणून झालेला राज्याभिषेक सोहळा होय. जिजाबाई स्वतः अत्यंत कर्तृत्ववान आणि धर्मकार्यपरायण होत्या. त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास होता आणि अन्याय, जुलुमशाही, अराजक याबाबत त्यांच्या मनात अत्यंतिक चीड होती. त्या अतिशय निपक्षपाती होत्या. अशा स्वाभिमानी, करारी आणि रयतेच्या कल्याणासाठी झटणाऱ्या जिजाबाईंची प्रकृती खालावल्यामुळे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पाचाड इथे वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं.